नमस्कार, मी डॉक्टर Kunal Patil, Sanjivani rheumatology क्लिनिकच्या लढाई संधिवाताशी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर आपल्याला संधिवाताविषयी अधिक माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण जाणून घेणार आहोत संधिवाताच्या एका सामान्य प्रकाराविषयी, ते म्हणजे गाऊटविषयी किंवा युरिक ॲसिड निगडीत संधिवाताविषयी. सर्वप्रथम आपण बघू शरीरामध्ये युरिक ॲसिड तयार कसं होतं. आपल्या शरीरामध्ये दररोज नव्या पेशी तयार होत असतात, तसेच जुन्या पेशींचा ऱ्हास होत असतो. या जुन्या पेशींच्या ऱ्हास होण्यापासून युरिक ॲसिड शरीरामध्ये तयार होतं. जेव्हा युरिक ॲसिड क्षमतेपेक्षा जास्त तयार होतं किंवा युरिक ॲसिड टाकायची क्षमता शरीरातनं कमी होते तेव्हा गाऊटसारखे किंवा युरिक ॲसिड निगडीत हे आजार तयार होतात. तर गाऊट का होतं? म्हटल्याप्रमाणे शरीरातनं जर युरिक ॲसिड कमी प्रमाणात बाहेर पडत असेल किंवा शरीरात जास्त तयार होत असेल तर गाऊट सारखे आजार तयार होतात. युरिक ॲसिड वाढलं म्हणजेच गाऊट असं नाही. बऱ्याच वेळा युरिक ॲसिड वाढलं जरी असेल तरी रुग्णांना याची लक्षणं दिसत नाहीत. पुरुषांमध्ये युरिक ॲसिडची लेवल ही सहापेक्षा कमी तर स्त्रियांमध्ये पाचपेक्षा कमी अशी ग्राह्य धरली जाते. युरिक ॲसिड वाढण्याची इतर कारणं म्हणजे आहार, काही औषधे जसे ॲस्प्रिन किंवा ब्लड प्रेशरची औषधं ज्यामध्ये डायरेटिक असतात, ही औषधे देखील शरीरात युरिक ॲसिड तयार करण्यास मदत होतात. गाऊटची प्रमुख लक्षणं काय? गाऊट या आजारामध्ये गाऊटचा अटॅक आलो असं म्हणतो. अटॅक का? तर या आजारामध्ये रुग्णाचे सांधे अतिशय सुजतात. त्याचे एवढे सुजतात की ज्याची तीव्रता कोणतर पायात चाकू मारली आहे किंवा विंचू चावला आहे इतक्या तीव्रतेचे असतात. ही सांधेदुखी किंवा ही सांध्याची सूज साधारणतः दोन ते तीन आठवडे राहते, त्यानंतर ती कमी येते. मध्ये एक दोन ते तीन महिन्यामध्ये रुग्णाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, पण दोन ते तीन महिन्यांनी जर उपचार नसतील किंवा जर पथ्ये पाळी नसतील तर तो गाऊटचा अटॅक परत येतो. एका अटॅक ते दुसऱ्या अटॅकमध्ये रुग्ण पूर्णपणे नॉर्मल स्थितीमध्ये असतो, त्यामुळं याला गाऊटचे अटॅक असं म्हटलं जातं. गाऊटमध्ये सर्वसाधारणतः पायाची बोटं किंवा हाताची बोटंही सुजली जातात. पुरुषांमध्ये आजार हा स्त्रियांपेक्षा जास्त प्रमाणात सापडतो. स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन नावाच्या संप्रेरकांमुळे युरिक ॲसिडचं प्रमाण एक संतुलित राहिलं जाते. स्त्रियांमध्ये युरिक ॲसिडचा त्रास हा साधारणतः पाळी गेल्यानंतर होतो, तर पुरुषांमध्ये हा आजार तीस ते चाळीसशी दरम्यान सापडतो. ह्याच्यापेक्षा कमी वयात देखील सापडू शकतो. लहान मुलांमध्ये गाऊटचे आजार जर तुम्हाला कॅन्सर असेल किंवा कॅन्सरची औषधं चालू असेल तरच, किंवा काही जनुकीय बदल असतील तरच लहान मुलांमध्ये हा गाऊटचा आजार सापडतो. गाऊटच्या आजाराचे निदान कसे केले जाते? म्हटल्याप्रमाणे युरिक ॲसिड वाढलं म्हणजेच रुग्णाला गाऊट झाला असं नाही. युरिक ॲसिड वाढल्यासोबत जर आपल्याला सांधेदुखीची जर लक्षणं असतील, जी सांधेदुखी गाऊटच्या लक्षणांमध्ये बसतात, अशाच रुग्णांना गाऊट हा आजार झाला असं निदान केले जाते. यासोबत युरिक ॲसिडची देखील तपासणी केली जाते. युरिक ॲसिड पुरुषांमध्ये जर सहापेक्षा जास्त वाढले असेल किंवा स्त्रियांमध्ये पाचपेक्षा जास्त वाढलं असेल तर रुग्णाला युरिक ॲसिडचा त्रास झाला आहे असं आपण म्हणतो. युरिक ॲसिडसोबत एक्सरे किंवा dual energy C T scan किंवा आपल्या सांध्यांमधलं पाणी काढून ते देखील मायक्रोस्कोपखाली तपासून युरिक ॲसिडचे क्रिस्टल आपण त्यामध्ये बघू शकतो. असे या गाऊटचे निदान केले जाते. जर आपलं युरिक ॲसिडचं प्रमाण कंटिन्युअस वाढत राहिलं तर ते युरिक ॲसिड स्फटिकासारखे तयार होऊन आपल्या सांध्यांमध्ये डिपॉझिट होतं. त्यामुळं पेस्टसारखं एक मटेरियल तयार होऊन जातं. त्यामुळे आजार जर नियंत्रणात नसेल तर बऱ्याच ज्या रुग्णांना ज्यांना दीर्घकाळाचा गाऊट आहे त्यांना पायावर एक गट्टू तयार झालेले दिसतात आणि त्या गट्टूमधून बऱ्याच वेळा एक प्रकारची पेस्ट किंवा क्रीम बाहेर पडत असते. त्यामुळे गाऊट किंवा युरिक ॲसिड हे नियंत्रणात ठेवणं हे खूप गरजेचं आहे. गाऊटमधील उपचार पद्धती. गाऊट हा आजार साधारणतः दीर्घकाळाच्या आजारामध्ये मोडला जातो. जर आपल्याला वार्षिक दोन ते तीन किंवा त्याच्यापेक्षा जास्त गाऊटचे अटॅक येत असतील तर आपल्याला गाऊटची ट्रीटमेंट ही दीर्घकाळ चालू ठेवावी लागते. गाऊटच्या उपचार पद्धतीमध्ये दोन प्रकारच्या औषधांचा उपचार उपाय केला जातो. एक म्हणजे दुखणं कमी करणारी औषधे, ज्यामध्ये पेन किलर्स, स्टिरॉइड्स किंवा गाऊटनिल किंवा कोल्चिसिन यासारख्या औषधांचा उपयोग केला जातो. दुसरी म्हणजे युरिक ॲसिड कमी करणारी औषधे, यामध्ये ॲलोप्युरिनॉल आणि फेब्युरिक ॲसिड या औषधांचा उपयोग केला जातो. यासोबत पथ्याची देखील जोड दिली पाहिजे. गाऊटला राजांचा आजार असं म्हटलं जायचं यापूर्वी, कारण पूर्वीच्या काळात हे आजार फक्त राजा लोकांमध्ये सापडले जायचे, ज्यांच्यामध्ये मद्यपान, स्थूलपणा, डायबिटीज, ब्लड प्रेशर यांचं प्रमाण खूप जास्त होतं. बदलत्या शैलीमुळं हे आजार आता मध्यमवर्गीय लोकांमध्ये देखील दिसू लागलेले आहेत. त्यामुळं गोळ्या घेण्यासोबत पथ्य पाळणं देखील खूप गरजेचं आहे. दारू किंवा मांस मच्छी किंवा मटण यासारख्या आहारामुळं युरिक ॲसिड वाढण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. प्रथिनं गाऊट असलेले रुग्ण घेऊ शकतात, त्यांचं प्रमाण मध्यम स्वरूपात ठेवावं. त्यासोबत फळं ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त आहे अशा देखील फळांमुळं आणि ह्याच्यामुळं व्हिटॅमिन सीमुळं गाऊटची तीव्रता कमी होण्यास मदत होते. जर आपल्याला या आजाराविषयी किंवा इतर काही शंका असल्यास कॉमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आम्ही या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.